बरं, आम्ही आता आहेर ज्या पिशव्या आहेत त्या सगळ्यांची नावं लिहून प्रत्येक पिशवीवरती टाकायचं काम करा. Totally mess up kitchen with काय म्हणतात दहीवडा. नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला अगदी बेस्ट जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते. काल तन्वीने अक्षय आले, मम्मी आणि मामा येऊन भेट देऊन गेले आणि ब्लॉग जसे मला वेळ मिळेल तसं मी करते, त्यामुळे कधी छोटे होत आहेत कधी मोठे होत आहेत. आता इलेक्ट्रिसिटी आज सकाळपासून होती, परत मध्ये 1-1.5 तास गेली आणि आम्ही काय केलं, काल रात्री आम्ही भिजत घातलेली उडीद डाळ, सकाळी घातली दहीवडे करायचे म्हणून खास तन्वीसाठी, कारण काल पनीरचं काही होऊ शकलं नाही, त्यामुळे म्हटलं दहीवडे स्पेशल तरी करू. आता एंडिंगचं थोडंसं वाटायचं सुरू आहे, म्हणजे नशिबाने लाईट आली, नाहीतर मग हे अवघड झालं, म्हणजे डाळ टाकून द्यावी लागली असती जर परत आज इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम झाला असता तर. आता तरी आहे पण बघू. तर मग आज दहीवडे स्पेशल आहे आणि फायनली आज आम्ही आहेराचं काम करणार आहोत. हे सगळं झालं की जेवायचं आहे. आज आमच्याकडे ताईंनी केलेत खरडा, हा छान ठेचा, कोल्हापुरी ठेचा, हा वेगळ्या पद्धतीचा आहे, आपला वेगळा एक तो लाल मिरच्यांचा वेगळा असतो. इथे कांद्याच्या पातीची भाजी केलेली आहे, चपात्या आहेत, वरण केलेलं आहे आणि आता हे एंडिंगचं थोडंसं आहे ते वाटून ठेवते आणि त्याच्यानंतर मग आपण दहीवडे हे आम्ही दुपारी करणार आहोत. आता वाटून ठेवते कारण लाईट इलेक्ट्रिसिटीचा काही भरोसा नाही आहे, त्यामुळे हे करून फ्रीजमध्ये ठेवतोय आणि मग दुपारी करू, तेव्हा मी व्हिडिओ करणारच आहे. आता म्हटलं आपण स्टार्टिंग तरी करू ब्लॉगचं. इथे छान पूजा झालेली आहे, मस्त वाटते असं बसून पूजा करायला एकदम. फुलं जास्वंदीची वगैरे बाहेर आहेत बाजारात, तर ते मला बाजारात दारात ते मला विचारतात की परडी कोणती आहे, तर सौंदत्ती यल्लमा देवी, तर त्या आईंनी घेतलं होतं 2018 स्टार्टिंगला, तर तेव्हा ते घेतलं, तर ती आहे परडी. ते आता बघू अजून काय काय करायचं आहे पुढे ते. सो चला आता आम्ही हे करून घेतो, जेवतो आणि त्याच्यानंतर मग दहीवड्याच्या टायमिंगला किंवा मध्ये काहीतरी हा आहेराचं आपल्याला करायचं ना आता, तर त्या टाईमला भेटतो आम्ही. साड्या वगैरे कोणत्या कोणत्या घेतल्या त्या दाखवते तुम्हाला. बरं, आम्ही आता आहेर ज्या पिशव्या आहेत त्या सगळ्यांची नावं लिहून प्रत्येक पिशवीवरती टाकायचं काम करायला सुरुवात केली. 1:30 वाजले, आता बघू किती वाजेपर्यंत संपते.
हा.
आम्हाला दहीवडे करायचे अजून. आणि नाही नाही केले की
दहीवडे कधी तो लाईट जाणार.
आमटी.
दहीवड्याचं हे करून ठेवलं, तर लाईट गेली तरी चालते.
हा, मग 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 चालतं.
ए हा वाला अक्षय.
आता साड्यांचं मध्ये ती तुम्ही इरकल मधून दाखवलेली, प्लस ह्याच्यामध्ये पण साड्या घेतल्या.
नको म्हणजे बघ ना जरा चॉईस कर की. काढू नको पिशवी मग परत डबल त्रास होईल.
एक नंबर.
ह्या इरकलमध्ये जी तुम्हाला मी दाखवली होती, तरी पण आता पण एक दाखवते.
तीच आहे. क्वालिटी तीच आहे पण कलर बघ.
हे सगळ्यांना कळणार.
एक ग्रीन मध्ये, अशामध्ये 7-8 कलर आहेत आणि ह्या पैठणी टाईपमध्ये आहेत.
ही पण बरोबर नाही वाटत रे. ही वाली
ह्याच्यामध्ये 40, ह्याच्यामध्ये 40, नऊवारी साड्या वेगळ्या, त्यात त्या अजून वेगळ्या आहेत, एक्स्ट्राच्या आणल्यात आम्ही त्या, म्हणजे ह्या
मला ती आवडलेली. हे बघ ही वाली.
मला पण तीच आवडते.
सोडून पण अजून कोण आलं एक्स्ट्राचं तर त्यांच्यासाठी.
है ना.
आणि टॉवेल टोपी करण्या टाकण्यासाठी अक्षय आणि सचिनला बसवलेला आहे. आरव त्याच्यामध्ये पुड्या टाकणार आहे तांदळाच्या, कारण तो सांगतोय मला काम द्या, मला काम द्या.
पुड्या की उड्या?
पुढे पुढे.
पुड्या पुड्या त्या रे तांदूळ कुठे ठेवलं त्या तांदळाच्या पुड्या?
हे बी इथे.
हा, ते काम आरवकडे द्यायचं.
हा.
सगळ्या पिशव्यातनी तुम्ही टॉवेल टोपी टाकायची आणि ते त्याच्याकडे द्यायचं, तो एक पुडी टाकणार.
हा.
ए ग अरे चला, काम सुरू करूया.
ए.
हा काय कामच करत नाही आणि मी बाबा काय करत करावं लागते.
ती लग्न झाले, लग्न झाले पण नवरा नाही.
काय काय करावं लागतं?
यात्रा आहे आमची, सगळ्यांनी यायचं.
भारती म्हणून टाकतो ना फक्त, दुसरी कोण भारती नाही ना ते.
सॉरी. एका वेळेस पाच सहा
तिला सांगितलंय कुणी?
म्हणजे काय करतोय नक्की?
नंदी, नंदी.
जरासं टाकलेलं एकदम छान लागते कढीपत्ता पण.
चलेगा, ॲज you wish.
बरं, आता आपण दहीवडे करायला घेतले, कारण आहेराची जी कामं आहेत ती आवरली. सगळं आम्ही करून ठेवलंय सॉर्ट. नशीब ते मोठं काम होतं, ते आवरलं. आता एक 10च मिनटं बरोबर मी अशी आडवी झाले आणि परत अशी उभी येऊन राहिले. आता खूप जणींनी मला टाकलं की तू केस का बांधत नाहीस. प्रॉब्लेम काय झालाय, केस बांधली ना मला दुखतं जास्त. म्हणजे ते काय माहीत पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे. एकदम फिट्ट जर बांधली किंवा असं क्लिप लावला तर इथून इथून दुखायला स्टार्ट होतं. मग मध्ये तो खूप त्रास झाला म्हणून मी एक क्लिप लावते. प्लस कसं केसांचं ते ट्रीटमेंट केलं, म्हणजे निदान ते पैसे घातलं तेवढे तरी वसूल करूयात. आणि बाकी काय स्वयंपाकात केस वगैरे पडत नाही आहे, मी तेवढी काळजी घेते. असं खूप ताईंचं म्हणणं होतं, तर त्यांच्यासाठी आहे. बरं, आता वड्यासाठी ते भिजवून आम्ही हे करून ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये मिरची कट करून टाकते आणि कढीपत्ता थोडासा आहे तोही बारीक करून टाकणार आणि वडे तळायला घेणार. आता परत इलेक्ट्रिसिटी गेली. खूप जणी म्हणजे लाईट एकदा म्हणतेस, इलेक्ट्रिसिटी म्हणते, तर इलेक्ट्रिसिटी, करंट, लाईट सगळे एकच शब्द आहेत. लाईट म्हटलं प्रकाश, इलेक्ट्रिसिटी, आपण इलेक्ट्रिसिटी हा मेन शब्द मला वाटतो, म्हणून मी योग्य शब्द वापरत होते. पण ठीक आहे, ओके. वाचल्यात कमेंट सगळ्या, रिप्लाय करायचा वेळ येईना झाला. एखादी कमेंट आली तर ती हायलाईट झालेली कमेंट दिसते ना आपल्याला, त्याच्यामुळे. बाकी खूप जणांनी छान कौतुक परत केलेलं आहे, धनश्री किती छान पद्धतीने सांभाळतेस वगैरे असं तसं. ते कसं असते, पडलं की अंगावर करता येते सगळ्या गोष्टी. पण छान वाटते आमची फॅमिली सगळी कशी. आमची तनुबाई पण मला खूप हेल्प केली सकाळी आल्यापासून लादी वगैरे पुसून घ्यायला. ताईंनी आणि मी मिळून स्वयंपाक केला, धुणं भांडी वगैरे, एकटीने धुणं धुतलं, मी भांडी घासली, असं केलं. आणि ते प्रत्येक घरात असलं की मग काय प्रॉब्लेम येत नाही. मग ते असं आहे माझ्या सासूरवाडीत, त्यामुळे टेन्शन नाही. आता सगळी जी पोरं आहेत सगळे आले तर बाहेर बसलेत कॅरम खेळत. ताई ते इकडे बाहेरच्या खोलीत आहेत. मी आता पटपट वडे तळून घेणार आहे आणि सगळे आम्ही आस्वाद घेणार आहोत. असा एक राऊंड मारून यायचा बाहेरून.
ओके.
दही वडे आपले तयार होत आहेत, म्हणजे उडीद डाळीचे. एक भिजत टाकलेत, एक नुकतेच तळलेले आहेत, एक भिजवून काढलेले आहेत आणि एक तळायला लागले आता.
3, 4, 7 7चा लॉट आम्ही घेतलाय करायला, 3, 4, 5, 6, 7, कारण आपले मेंबर तेवढे आहेत. 7 मेंबर, तर प्रत्येकाला प्लेटीत निदान 5-5 तरी आले पाहिजेत. तर एक लॉट तिकडं आहे, एक लॉट इकडं आहे, एक लॉट इकडे, हा चौथा लॉट, हा पाचवा, म्हणजे एक्स्ट्रा होतील आपल्याला. अजून एक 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 मिळतील. सगळे झाले की मग सगळ्यांना बोलून जरा आस्वाद घेऊ आपण आणि चहाचा पण आस्वाद घेऊ. गरम इतकं व्हायला लागलं आज. आज बहुतेक पाऊस पडणार असं वाटतंय कदाचित. चिकूची झाडं, आंब्याची झाडं भारी वाटतात, काढून आणायला पाहिजे एक दोन चिकू. मम्मीला विचारायला पाहिजे. चला, दहीवडे तरी तयार झालेले आहेत आणि आपण छान थोडे तरी टाकूया याच्यात, कारण आमच्या प्लेटीत दहीवडे जास्त आहेत. सजवण्यापुरते एक 10-12 टाकूया. होप सो की व्यवस्थित झाले असतील.
त्याच्यातच सगळं टाकून घेतो.
नाही, ही करते की जरासं. अजून फरशी कटिंगचा साईडला आवाज येतोय म्हणून म्हटलं आता व्हॉइस ओव्हर करूयात. दही गोड आम्ही फेटून छान ठेवलं होतं फ्रीजमध्ये, तर ते काढलं, ते टाकले. धणे जिरे पावडर जी आहे ती आणि चाट मसाला जो आहे तो थोडा टाकलेला आहे. हे म्हटलं थोडंसं आपण प्लेटिंग पण करू आणि बाहेर मुलं पण खेळत बसले तर त्यांनाही थोडं थोडं देऊ, म्हणून मग म्हटलं करायला घेते मी. अजून 2-3 डिशेस करायच्या होत्या मला, पण त्या मे बी उद्या करायचा विचार आहे. आता हे तन्वीला मुंबईवरून येताना मी पुदिनाची चटणी, कारण इथे सगळंच अवेलेबल होणं अवघड आहे हो, म्हणून पुदिना चटणी जी असते ती, आणि त्याच्यानंतर अजून एक आपलं काय म्हणतात डेट टमॅरिंडवाली चिंचगुळाची चटणी जी असते ना ती वाली, म्हणजे खजूर चटणी, तर ती तन्वीला येताना म्हटलं तन्वी घेऊन ये तिकडूनच, मग तीच आम्ही काढली, ती सगळी थोडे थोडेसे टाकले, कारण त्या ह्या चटणींशिवाय स्वाद येणं अशक्य आहे. आणि दहीवड्यांची म्हणजे ही करतानाची आठवण आमची होती की लॉकडाऊनमध्ये अक्षरशः आम्ही 2 दिवस गेले की दहीवडे, 2 दिवस गेले की दहीवडे, अक्षरशः दहीवड्यासारखे झालो होतो सगळे लॉकडाऊनमध्ये. तर ती एक आठवण आली मला. सो प्लेटिंग करत होते मी, आणि मम्मी जेव्हा परवा आली होती तर तिला मी गावाकडून शेव आणायला सांगितलेला, कारण
इथे बघूनच टेम्पटिंग वाटतंय. प्लेटिंगला 10 ऑन 10 हा.
Thank you. मस्त एकदम. ही बसेनात खेळत कॅरम, आम्ही खाऊन रिकामे होऊ. झाले की सांगूया आमचं झालंय. म्हणजे कुवा दहीवडा कुठे पोटात गेला म्हणून सांगूया आमच्या.
सचिनला पहिला राग काय बायका आहे तुम्ही.
दहीवडे जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता बोलवूया सगळ्यांना. टोटली मेसअप किचन विथ काय म्हणतात दहीवडा तयार झालेला आहे. तर सगळ्यांना बोलवतो आम्ही आणि खाऊन गट्टम करून रिकामी होतो आम्ही. रात्री भात आमटी बस, दहीवड्यात लय वेळ गेलाय. तन्वी, तू काय रिव्ह्यू देशील?
मस्त, छान, मस्त मस्त.
आरव साहेब, पवार साहेब.
काय विचारू नका.
जा तिकडं. अक्षय.
नंबर.
एक नंबर.
बाबा.
दोन नंबर.
दोन नंबर. ताई.
एक नंबर.
चला, माझे पण संपलेले आहेत. एवढं आम्ही सगळं संपवलेलं आता. बरं, काय तुला काय? आम्ही तर आज झुणका भात जिंदाबाद केलेला आहे, कारण दहीवडा खाल्ला सगळ्यांचा. दहीवडा अजून काही जिरलेला नाही आहे. आता आज कोणवार आहे? आज आहे रविवार. सोमवार मंगळवारी सकाळी मम्मी, राजश्री, मावशी, आई ते येणार आहेत. अजून कोण कोण येणार आहेत मला माहीत नाही. आता सगळं आवरून बसलेलं, वाजलेलं तर 8:45. तन्वी आणि मी थोड्याशा गप्पा गोष्टी करत बसलो होतो किचनमध्ये. तन्वीची खूप हेल्प व्हायला लागली आता. आज मला किचनमध्ये तिची खूप हेल्प झाली. मामी हे काय करू काय, मामी तुला काय मदत पाहिजे काय, असं आमची तन्नाबाई विचारत असते. सध्या तिची 12वी झालेली आहे, त्यामुळे आम्ही काही काही गोष्टी असं बोलत बसलो होतो. आणि बाहेर तुम्हाला सांगते काय सुरू आहे. हे साहेब मस्त काय म्हणतात त्याला, अनुभव घेतात गावाकडे आलेल्याचा पूर्ण, म्हणजे 100%. आणि थांब ग.
गेली.
बाबा फुल एकदम.
हा, घ्या.
कशी काय ते एक्स्ट्रा वाली नको दाखवू.
हाय काय दणका.
थांब, थांब.
कोण कोण श्रीमंतीत कोण आहे?
आरवचा रिव्ह्यू घ्या, काय झालं?
श्रीमंतीत कोण आहे जास्त?
अरे लवली शॉट.
बाबा.
बाबा फुल फायर मध्ये आहे. हरवलं हरवलंय.
Fire mode.
Fire board आमच्या पबजी मोड.
काढणार?
बाबा सोंगटे पडतंय.
नाही.
इकडे मारू का? मी मारतो ना.